मृत्यूपत्र न करता एखादी व्यक्ती मयत झाली, तिची जी मिळकत असते ती तिच्या वारसांमध्ये विभागली जाते समान हिश्श्यानी.
हं. ओके.
आता याच्यामध्ये कायद्यानी सेक्शन आठ हिंदू सक्सेशन ॲक्टप्रमाणे एखादा जर पुरुष मृत्यूपत्र न करता मयत झाला तर त्याचे इमिजिएट क्लास वन एअर कोण आहेत, तर त्याची बायको, मुलं आणि आई. वडील क्लास टूमध्ये येतात.
ओके.
किंवा जर मुलगा मुलगी आधी गेले असतील आणि त्यांची नातवंड असतील तर ती हे क्लास वनमध्ये येतात. हे सगळे समान हिश्श्याने घेतात.
ओके.
वेराज एखादी जर स्त्री मृत्यूपत्र न करता मयत झाली, ती ऑफकोर्स विवाहित असेल, तर तिचे वारस कोण होतात, तर तिची मुलं आणि नवरा. म्हणून म्हणतो की हे दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आणि वारसा कायद्याप्रमाणे ह्या हिंदू स्त्री आणि हिंदू पुरुष यांचे वारस हे वेगळे आहेत.
बरं.
जनरली असं म्हणतात की will is made to give go by to the normal line of succession.
हं.
म्हणजे माझे वारसांना जे मी गेल्यानंतर मिळणार आहे ते जर मला द्यायचं नसेल आणि ठराविक कुठल्या वारसाला किंवा व्यक्तीला द्यायचं असेल तर मी मृत्यूपत्र करून ठेवणं इष्ट आहे. पण मी जर मृत्यूपत्र केलं नाही तर जेवढे माझे वारस असतील ते सगळे समान हिश्श्याने घेतात.
ओके.